नमस्कार. Prayog Malad आयोजित राज्यस्तरीय ekankika स्पर्धा 2015, अभिवाचन, लेखन आणि लघुनाट्य स्पर्धा असं आपण कालपासून इथे सेशन चालू आहेत. आता सध्या लघुनाट्य स्पर्धा चालू आहे. कालपासून आपण विविध स्पर्धकांशी चर्चा साधतो आहे, पण आज आपल्याकडे विशेष प्रेक्षक आहेत. हे मला सांगायला आवडेल की फक्त स्पर्धकांचीच कालपासून इकडे एवढी टोळी जमली आहे की आम्हाला मॅनेज करताना नाकी नऊ आले आहेत. पण आज बघायला मला आनंद होतो आहे की काल आणि आज आमच्याबरोबर एक प्रेक्षक आहेत, एक आजी आमच्याबरोबर आहेत. आजी नमस्कार.
नमस्कार.
मला आपलं नाव सांगा प्लीज.
छाया भास्कर नाखरे.
अच्छा, आपण आणि आजोबा असे दोघे इथे कालपासून आलेले आहात, तर काय अनुभव आहे आपला आणि आपण असे कार्यक्रमांना जाता का बघायला?
हां, म्हणजे आम्हाला दोघांनाही गाण्याची, साहित्याची, नृत्याची सगळ्याचीच आवड आहे. त्यामुळे जिथे जिथे कार्यक्रम असेल तिथे, पूर्वी तर आम्ही अगदी चर्चगेटपासून सगळीकडे जात होतो कार्यक्रमाला, पण आता पायाच्या ह्याच्यामुळे चालणं कठीण झाले. त्यामुळे जवळपास म्हणजे आता आम्ही मालाडला राहतो, तर इकडे गोरेगावपर्यंत आणि इकडे बोरिवलीपर्यंत, आणि मुलीची गाडी आहे त्यामुळे ती तिथपर्यंत अशी येऊ शकते. त्यामुळे आम्ही रोज बघतो पेपरमध्ये की कुठचे जवळ कार्यक्रम आहेत. तर त्या दिवशी मला हे दिसलं, म्हटलं वा मस्त, एक मेला मराठीचं ह्याचं आहे, म्हणून मी त्यांना लगेच फोन केला आणि सांगितलं, म्हटलं बाहेरच्या प्रेक्षकांना हे आहे ते, त्यांना इतका आनंद आला, ते म्हणाले हो हो नसायला काय, या या तुम्ही. आणि म्हणून आम्ही काल पण आलो आणि आज पण आलो.
बरं, मग कसा काय अनुभव आहे काल आणि आजचा आपला हा Prayog Malad आयोजित हा कार्यक्रम इथे होतोय आपल्या मलाडमध्येच, तर आपला अनुभव आमच्याबरोबर शेअर करा.
अनुभव म्हणजे आम्हाला तर कौतुकच वाटलं. आणि मी असं ऐकलं की 78 सालापासून ह्या चालू आहेत आणि तुमचं व्यवस्थापन तर इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर आहे, म्हणजे बरोबर आता इतके वर्ष तुम्ही करताय त्यामुळे त्याचा अनुभव तुम्हाला असणार. पण आम्हाला एक तर मुख्य म्हणजे आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळेवर चालू होणं, ही मला कौतुकाची बाब वाटली, कारण कुठलेही कार्यक्रम वेळेवर कधी चालू होत नाही आणि ह्याची मला ह्याचं कौतुक वाटलं आम्हाला दोघांनाही. आणि कार्यक्रम अगदी वेळेवर सगळं, म्हणजे आखीव रेखीव असं म्हणतात तसा कार्यक्रम होता. वेळेवर सगळं, मध्ये कुठे वेळ फुकट नाही घालवला. लोकं 10 मिनटं इंटरव्ह्यूमधला सांगतात आणि अर्धा अर्धा तास परत येत नाही, तसं नाही. ह्याचं आम्हाला खरंच कौतुक वाटतं.
क्या बात, आपण केलेल्या कौतुकाबद्दल धन्यवाद. आपल्यासारख्या थोरामोठ्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून संस्था प्रगतीपथाकडे चालली आहे. आपण कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.
आणि एक मिनिट, आणि तुम्ही आम्हाला धन्यवाद देता पण आम्ही तुम्हाला देतो, कारण आम्हाला अजूनही आता चालणं कठीण झालं आहे म्हणून, पण असे कार्यक्रम आम्हाला म्हणजे आमच्या मनाला, आत्म्याला अगदी आम्हाला आनंद देतात. म्हणून आम्ही असे साहित्यिक, नृत्याचे, गायनाचे कार्यक्रम जिथे जिथे असतील तिथे तिथे आम्ही जातो. त्यामुळे आमचे पण तुम्हाला धन्यवाद आहेत, तुम्ही असे कार्यक्रम दिल्याबद्दल.
येस, मनपूर्वक आभार, धन्यवाद.